चेतन, वो वाला भी है ना, ये खोल, ये खोल, ये शटर खोल. हाँ, दोनों भी शटर खोल. राजेश भाई, ये वाला देखो. हाँ, ये शटर है ना, पूरा खोल के देता हूँ आपको.
और स्क्रू
दबा के रखो इसको. अरे.
हे बघ, हे त्यांना बरोबर होणार, ठीक आहे. पण वो उसका दिया था चेतन, पेंटिंग का मेजरमेंट.
आहे ना, सगळं व्यवस्थित सेटल झालंय. सगळ्या एजन्सीज आल्या टायमिंगवर, सगळं काम पण आमचं ऑलमोस्ट क्लिअर झालं आहे. आता 2 दिवसाने क्लायंटचा हँडओव्हर आहे. तुम्ही हे एंट्रन्स बघत असाल, हा एंट्रन्स डोर आहे, सेफ्टी डोर, जो मी PU मध्ये केला आहे. ही जी जाळी आहे ती SSची आहे, जी PU PVD कोटिंगमध्ये फिनिश आहे. येलचा इलेक्ट्रॉनिक लॉक आहे याच्यामध्ये. हे जे एक पर्टिक्युलर मटेरियल आहे हे लुअर्स आहे, त्याला वुडन लुअर्स म्हणतात. आणि हा जो पीस आहे हा एक आर्टिस्टिक पीस आहे. ह्याला आम्ही पहिले क्लेमध्ये करून मग त्याच्यावर डाय टाकून त्या डायमधून आम्ही फायबरचा पीस काढलाय आणि त्याला हँड पेंट करून इकडे पुट केलाय. इकडे क्लायंटची नेमप्लेट येणार आहे आणि ही पूर्ण लुअर्सची पॅनलिंग याच्या सराउंडिंगमध्ये टाकली आहे. सो थोडाफार असा लुक आहे आपल्या सेफ्टी डोअरचा. मी पूर्ण बंद नाही करू शकत, हा लॉक लागलेला आहे. सो हा आपल्या सेफ्टी डोअरचा लुक आहे पूर्ण. जसं तो आपण आत आलो तसं ह्या पण डोअरला ना मी सेम पॅटर्न बनवलाय. जो सेफ्टी डोअरमध्ये पॅटर्न आहे ना तोच पॅटर्न मी ह्या डोअरमध्ये केलाय. हा पण ड्युअल टोनमध्ये आणि हा पण PU फिनिशमध्ये. ह्याच्यात पण सेम येलचा लॉक लागलेला आहे. हा बायोमेट्रिक लॉक आहे, ह्याच्यामध्ये कोड, कार्ड, फिंगरप्रिंट सगळे फीचर्स आहेत. आणि इवन ह्याच्यामध्ये एक मॅन्युअल की पण येते, जस्ट इन केस ह्याची बॅटरी कधी डाऊन झाली तर. रूममध्ये याल, इकडे ही जर वॉल बघाल तर ही आम्ही मोल्डिंगमध्ये केली आहे. फर्स्ट जी एंट्रन्स वॉल आहे ह्याच्यामध्ये एक वॉटरफॉलची पेंटिंग लावली आहे. ह्याच्या लेफ्टला आणि राईटला वॉल लाईट्स आहेत. आणि वॉल लाईट्स लावताना पण आम्ही ह्याची काळजी घेतली की वॉल लाईटची डेप्थ आहे ना मी जास्त ठेवली नाहीये, कारण हा डोअर मागे आल्यानंतर तिला हिट नाही झाला पाहिजे. तो कमी मिनिमम डेप्थची वॉल लाईट घेतली आहे आणि ह्या मोल्डिंग्स केलेल्या आहेत आणि हे कॅनव्हास पेंटिंगमध्ये लावलेली आहे. जसं आपण इथून एंटर करतो तसं इथे एक लॉंग टॉल शू रॅक आहे. या शू रॅकमध्ये असे SSचे शेल्फ आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्या खाली पण आम्ही आणि ह्याला आम्ही सेल्फ हँडलिंग केलेलं आहे. इकडे पण आम्ही सेल्फ हँडल केलेलं आहे, कुठल्या प्रकारचे नॉब्स किंवा हँडल्स लावले नाहीयेत.
ह्याच्यावरती जो टॉप टाकलाय ना, हा फुल बॉडी टाईल्सचा 15 mm full body tiles जे आता मार्केटमध्ये ट्रेंडिंग मटेरियल आहे, जे किचन टॉपसाठी पण यूज होतं, पण आम्ही आज सध्या लिव्हिंग रूमचे जेवढे पण फर्निचर टॉप्स आहेत ना त्याच्यामध्ये यूज केले. त्याच्यावर तुम्ही बसून हे शू टाय करू शकता किंवा. आणि ह्याचा जो सपोर्ट आम्ही केलाय ना, ह्याच्या हे जे काम आहे ना हे पूर्णपणे MS मध्ये आहे, म्हणजे लोखंडाची फ्रेम केली आहे आणि त्याच्यावर लॅमिनेट लावला आहे आम्ही, कारण की ह्याच्या स्ट्रेंथ म्हणजे ह्याच्यावर तुम्ही उभं राहिलात तरी ह्याला काही होणार नाही. त्याची स्ट्रेंथ मेंटेन राहावी म्हणून MS ची फ्रेमिंग करून त्याच्यावर मग वुडनची पॅनलिंग करून मग लॅमिनेटचं काम केलंय. हा आमचा डायनिंग एरिया आहे. डायनिंग एरियाचा जो <clears throat> dining टेबलचा जो टॉप आहे ना तो ओरिजिनल जो ऑनिक्स इटालियन मार्बल येतो त्याच्यामध्ये आम्ही केलेला आहे. ह्या डायनिंग चेअर्स आहेत आणि या पण रिव्हॉल्विंग आहेत. रिव्हॉल्विंग चेअरचा एक फायदा असतो, जेव्हा आपण असं डायनिंग टेबलवर येतो, जसं आपण इथे डायनिंग टेबलवर बसलोय, आपण जेवतोय, ठीक आहे, जर आपल्याला उठायचं आहे तर रिव्हॉल्विंग चेअरचा एक फायदा असतो, आपण चेअर अशी टर्न करून आपण उठू शकतो आणि चेअर परत आपण सरळ करू. ह्याच्यामध्ये फायदा काय होतो, चेअर तुम्हाला मागे पुल करावी नाही लागत. सो हा एक रिव्हॉल्विंगचा बेनिफिट आहे. तसंच आम्ही आहे ना इथे सेम पॅटर्न मध्ये ना बेंच पण घेतलाय. सो हा बेंच आहे आपला, हा 2 सीटर बेंच आहे. <clears throat> तर आपण असं पण कॉम्बिनेशन करू शकतो, 2 चेअर्स आणि एक बेंच, असं हे 4 सीटर डायनिंग टेबल आहे आपलं. ही आपली क्रॉकरी युनिट आहे, पूर्ण एल टाईप क्रॉकरी युनिट केली. ह्याच्यामध्ये म्हणजे हे जे आम्ही हँडल्स दाखवले, जर तुम्ही बघाल ह्याच्यामध्ये कुठलाही नॉब बीप नाहीये, सेल्फ हँडल्स बनवलेले आहेत आम्ही. आणि हे प्रोफाईल शटर्स आहेत. ही ग्लास पॅनलिंग आहे, व्ही ग्रू पॅटर्न म्हणतात त्याला. हे व्ही ग्रू करून एक ब्राऊन मिरर मध्ये व्ही ग्रू करून ग्लासची पॅनलिंग केली आहे पूर्ण एल शेप. ह्याच्या सुद्धा टॉपवर आम्ही 15 mm ची फुल बॉडी टाईल्स लावलेली आहे. हा त्यांचा एक टॉल स्टोरेज आहे. ह्याच्यामध्ये हा जो सेक्शन आहे ना हा त्यांचा बार सेक्शन आहे. इथे हा बार सेक्शन आहे आणि खाली मग बाकीचे ड्रॉवर्स दिलेत. हा पॅसेज एरिया आहे. आता पॅसेज एरियाचा थोडासा बोलू <coughs> तर माझ्या लास्ट ब्लॉगमध्ये मी ब्लॉग नंबर 1 मध्ये आम्ही सांगितलेलं की हा जो बाथरूम होता तो ह्या बाउंड्रीपर्यंत होता, ह्याला आम्ही तोडून आत घेतलाय. इकडे जी वॉल होती ती काढली आणि आम्ही असं पार्टिशन बसवलं. आता या पार्टिशनमध्ये शेल्फ पण लागणार आहेत. आणि इकडे आम्ही हा कॉमन वॉश बेसिन बसवला. कॉमन वॉश बेसिन पण आम्ही ग्लास फिनिशमध्ये केला, कारण कॉमन वॉश बेसिन आहे, गेस्ट जास्त करून हाच वॉश बेसिन यूज करणार. सो हा थोडासा प्रीमियम आम्ही घेतलाय. हे वॉटरफॉल, हे बघा वॉटरफॉल टॅप, हा पण खूप ट्रेंडिंग आहे आता. इकडे हे बाथरूम एक्सेसरीज, नॅपकिन होल्डर, त्यानंतर इकडे कॉस्मेटिक स्टोरेज आणि कॉस्मेटिक स्टोरेजला पण इकडे राईट लेफ्टला लाईट सुद्धा आहे.
आणि हे जे फिनिश बघाल ना तुम्ही, ही ना टाईल्स आहे मॅट, ह्याला आपण 3D tiles म्हणू शकतो. ही पूर्ण 2x4ची मॅट टाईल्स लावली आणि ह्याच्यामध्ये हे फिक्स जे फिगर्स आहेत ना तेच असे आहेत ना की ह्याच्यामध्ये जॉईंट कुठे समजत नाही. सो ही सेम टाईल आम्ही इथे पण लावली आहे, इकडे पण लावली आहे. हे जे खाली यूज केले आहेत ना हे लुवर्स यूज केलेत आणि हे पण लुवर्स म्हणजे PVC material झालं, तर त्यामुळे हे कम्प्लिटली वॉटरप्रूफ आहे, तर पाणी बिणी पडलं तर ह्याला काही होणार नाही. आणि इथे पण आम्ही सेम टाईल यूज केली आहे. आणि आतमध्ये आपला WC आणि WC नंतर शॉवर एरिया. सो आधी हा जो वॉश बेसिन होता, वॉश बेसिन WC आणि शॉवर हा एकच ब्लॉक होता, फक्त ह्याला आम्ही बाहेर घेतलं आणि इथे नवीन वॉल क्रिएट केली. आता तुम्ही इकडे आल तर हा एक बेडरूमचा डोअर आहे. हा बेडरूम आम्ही नेक्स्ट ब्लॉकमध्ये कव्हर करू. हा मास्टर बेडरूम आहे. हा त्यांचा युटिलिटी स्पेसचा डोअर आहे. इकडे वॉशिंग मशीन आणि कपडे सुकवायला त्या सगळ्या जागा आहे. हा त्यांचा युटिलिटी स्पेस आहे. आणि हे त्यांचं इंटरनेटचं पोझिशन्स आहेत वरती, इंटरनेटचे राउटर्स. ह्याच्या आतमध्ये हे इंटरनेटचे जे DB shutters असतात ते आम्ही ह्याला शटर करून लपवलेलं आहे. तसंच आम्ही इकडे पण एक स्लायडिंग केलंय किचनसाठी. हा किचनचा स्लायडिंग आहे आणि ह्याला पण हे पॅनलिंग करून आहे ना आम्ही थोडासा हाईट ठेवलाय. इकडे पाहिल्यानंतर हा आपला लिव्हिंग स्पेस आहे. इथे आम्ही रिक्लायनिंग सोफा घेतलाय. हा आमचा 3 सीटर रिक्लायनिंग सोफा आहे. आणि ह्या पण ज्या छोट्या छोट्या पुफी म्हणजे पुफी किंवा ॲक्सेंचर तुम्ही म्हणू शकता, ह्या पण रिव्हॉल्विंग आहेत. कम्फर्टेबल सोफा आहे हा 3 सीटर, 7 फीट लेंथ आहे ह्याची. आणि ह्याचा एक बेनिफिट आहे, मी सोफा आहे ना ऑलमोस्ट मागे टच केलाय, पण मला पुढे सरकवायची गरज नाही लागत आहे. सोफा हा ऑटोमॅटिक पुढे जातोय. सो हे याचं रिव्हॉल्विंग फंक्शन आहे. आणि हे रिव्हॉल्विंग फंक्शन या साईडला पण आहे आणि एक्स्ट्रीम त्या साईडला पण आहे, मध्ये नाही आहे रिव्हॉल्विंग, दोन्ही एंडला आहे. आता टीव्ही युनिटबद्दल मी थोडंसं सांगतो तुम्हाला. टीव्ही युनिटमध्ये आम्ही हे खालून एक 12 इंचाच्या हाईटवर ठेवलंय. सो आपल्याला झाडू मारायला किंवा क्लिनिंग पर्पजसाठी हे होईल. हे जे फिनिश तुम्ही बघताय ना, ही फुल 4x8ची टाईल्स आम्ही पेस्ट केली आहे पॅनलिंगमध्ये. आणि हे जे आहे ना म्हणजे डिव्हिजन टाकले ते टी पट्टी टाकली आहेत. हे जे मटेरियल तुम्ही बघता ते सेम आम्ही लुवर्स यूज केलेत. आणि ही 15 mmची टाईल्स आहे. जसं मी म्हणालो की लिव्हिंग रूममध्ये जेवढे पण टॉप्स आहेत फर्निचरचे, त्या सगळ्या टॉपमध्ये आम्ही 15 mmची फुल बॉडी टाईल्स टाकली आहे. हे खालचे आपले ड्रॉवर्स आहेत आणि हे त्यांचं मंदिर आहे.
सो हे त्यांचा मंदिरचा सेटअप आहे. इथे आपण जे नैवेद्यासाठी जे ड्रॉवर बनवतो ते आहेत, हे ड्रॉवर्स आहेत खालचे. सो हे असं त्यांचं टॉल मंदिर आहे. पडद्यांमध्ये पण आम्ही थोडेसे पेस्टल पडदेच घेतले. हे आपले शेअर कर्टन्स आणि हे आपले मेन कर्टन्स आहेत. आणि ही अशी जर LED profile light जर आपण टाकली ना वरती, तर थोडं पडद्यांचं गेटअप अजून चांगलं येतं. <coughs> आता सोफ्याची बॅकड्रॉपची वॉल, जसं आम्ही त्या एंट्री वॉलवर जसं आम्ही मोल्डिंग प्लॅन केलं ना, तसं सेम आम्ही मोल्डिंग प्लॅन इथे केलंय. दोन्ही साईडला वॉल लाईट्स आहेत. इकडे आम्ही लुवर्सचं पॅनलिंग का केलंय, कारण की आता जेवढ्या हायराईज बिल्डिंग बनतात ना, त्याच्यामध्ये जास्त करून RCC walls असतात. सो स्विचबोर्ड मॅन्डेटरी असतं सोफ्याच्या राईट लेफ्टला प्लेस करण्यासाठी. सो त्याच्यासाठी आम्ही हे स्विचबोर्ड पण प्लेस व्हावे आणि थोडंसं गेटअप पण, लुक पण चांगला व्हावा, त्यासाठी आम्ही हे लुवर्सची पॅनलिंग केली आहे. सो इकडे पण दोन आमचे स्विचबोर्ड प्लेस झालेत आणि तिकडे पण आमचे दोन स्विचबोर्ड प्लेस झालेत. ही पूर्ण वॉल RCC आहे. परत सांगतो, स्विचबोर्ड प्लेसमेंटसाठी फक्त आम्ही हे दोन लुवर्सचे पॅनल आहेत ना याच्यामध्ये ऍड केले. सो एक डिझाईन एलिमेंट पण ऍड झालाय आणि लुक पण चांगला आहे तो. आता जर तुम्ही सिलिंग बघाल, सिलिंगमध्ये आम्ही ट्रॅक लाईट्स पण यूज केले आहेत, पॅनल पण यूज केले आहेत, कोव लाईट पण यूज केले आहेत आणि इथे स्पॉट लाईट पण आहेत. शँडिलियर आहे, दोन्ही साईडला फॅन आहे, इकडे एक फॅन आहे आणि इथे एक फॅन आहे. आणि हे आपलं ग्लास पार्टिशन आहे शू रॅकचं. सो ओव्हरऑल पूर्ण लुक लिव्हिंग रूमचा असा आहे. या फ्लॅटचा ना किचन दाखवतो. किचनमध्ये हा जो किचनची साईज आहे, पहिले तुम्हाला साईज दाखवतो. हा किचन असा म्हणजे राईट टू लेफ्ट एक आहे 7 फूट आणि असा आहे 11 फूट. सो 7 बाय 11चा पूर्ण किचन ब्लॉक आहे आणि त्याला आम्ही सी टाईपमध्ये केलाय. जनरली अशा ब्लॉकमध्ये एल टाईप किंवा पॅरलल किचन पण होतात, पण क्लायंटची स्पेशल रिक्वायरमेंट होती की त्यांना सी टाईपच किचन हवा होता, तर त्याप्रमाणे आम्ही सगळं हे प्लॅन केलंय. आता तुम्हाला मी काही याचे डिटेल्स दाखवतो. जसं आम्ही हा मेन प्लॅटफॉर्म आहे आमचा. मेन प्लॅटफॉर्ममध्ये आम्ही कलिंगाचा क्वार्ट्स यूज केलाय. इथे आम्ही हा बिल्डिंग हॉब आहे, चिमणी आहे. ह्या शटर्समध्ये आम्ही ब्लमचे ॲव्हेंटोस फिटिंग यूज केले. थोडेसे एक्सपेन्सिव्ह आहे ते, पण याचा आउटपुट आहे ना नॉर्मल गॅस पंपपेक्षा खूप चांगलं असतं. इकडे आमचे टेंडम ड्रॉवर्स आहेत जे आम्ही हेरिटेजमध्ये यूज केलेत. हे आमचा कटलरी सेट आहे, हा पूर्ण PVCचा आहे. हा तुम्ही काढून आहे ना पूर्ण हे क्लीन पण करू शकता. हा आमचा एक सॉसर आहे, हे पण इन्सर्ट आहे. आम्ही एक इन्सर्ट दिलाय, तुम्ही अजून पण आपण इन्सर्ट याच्यात टाकू शकतो. आणि हे आमचं थाली सेक्शन आहे. बाकी हे जे मोठे मोठे जे ड्रॉवर्स आहेत त्याच्यामुळे आपण मोठी भांडी आणि तपलेले आपण ठेवू शकतो. हा पण सेम ड्रॉवर आहे. हा एक सेक्शन आम्ही गॅससाठी ठेवला आहे आणि त्या जो महानगर गॅसची लाईन नाही आली आहे. हा एक सेक्शन आहे जो मसाला पुलावट आहे. हे आहे वेट अँड ड्राय डस्टबिन, जे असं ओपन होतं.
आणि हा जो सेक्शन आहे ना, हा कॉर्नर आम्ही अंडरग्राऊंड ॲक्वागार्डसाठी ठेवलेला आहे. हा अंडरग्राऊंड ॲक्वागार्ड आहे. त्याचं पाणी आहे ना या सिंकमधून येतं, ह्या टॅपमधून. सो या सिंकबद्दल आहे ना मी थोडंसं तुम्हाला इंट्रोडक्शन देतो. हा मल्टीफंक्शनल सिंक आहे, फ्युचुरा ब्रँडचा आम्ही यूज केला आहे. जनरली मी ब्रँडेड सिंकच यूज करतो. त्याच्यामध्ये हे ना खूप सारे इन्सर्ट्स येतात. जसं हा एक इन्सर्ट आहे, हा एक भाजी धुवायला किंवा याच्यासाठी एक इन्सर्ट आहे. एक ह्याच्यात एक चॉपिंग बोर्ड पण दिलाय, जो आम्ही अजून टाकला नाही याच्यामध्ये. हे ग्लास सेन्सर आहे, हा जर तुम्ही दाबलात ना तर असे ग्लासेस धुवून निघतात पूर्ण. हा आपलं लिक्विड सोप डिस्पेन्सर आहे. त्यानंतर हे आपलं पुल आउट टॅब आहे, ज्याच्यामध्ये हा टॅब असा चालू होतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे मिस्ट फ्लो आहे, रेन फ्लो आहे, असे मल्टिपल फ्लोज आहेत. आणि एक आहे ना फ्लो इथून पण आहे याचा, इथून पण तुम्ही भाज्या धुण्यासाठी किंवा तशा बाकी सगळ्यासाठी गोष्टीसाठी आपण हा फ्लो पण यूज करू शकतो. पण ह्या सिंक लावताना ना एक गोष्टीची काळजी घ्यायची असते. बहुतेकदा ना तुम्हाला डिझायनर्स किंवा मग कॉन्ट्रॅक्टर्स किंवा मग जे हे शॉपकीपर्स आहेत जे हे सिंक विकतात ते ना हे सांगत नाहीत, पण मी तुम्हाला सांगतो. कसं असतं ना, नवीन बिल्डिंग किंवा किंवा जुनी बिल्डिंग आहे, ओव्हरहेड टँकमधून ना थोडाफार कचरा आहे ना आपल्या लाईनमध्ये येतच असतो, प्लंबिंग लाईनमध्ये. आणि ह्या सिंकचा आहे ना, हे जे तुम्ही जे होल्स बघतात ना, हे एवढे मायक्रो लेवलचे आहेत ना, किंवा हे जे होल्स तुम्ही बघाल हे एवढे मायक्रो लेवलचे होल्स आहेत, ह्याच्यामध्ये जर तो कचरा येऊन फसला तर हे सिंक आहे ना काम करणं थोड्या टाइमने बंद होऊन जातं, किंवा सारखं तुम्हाला कंपनीवाल्याला बोलवून आहे ना तो कचरा क्लीन करावा लागतो. किंवा असं पण होतं तो कचरा कधी कधी एवढ्या प्रमाणात येतो, त्याच्यानंतर हा पूर्ण टॅप खराब होतो आणि पूर्ण मग सिंक रिप्लेस किंवा टॅप रिप्लेस करावा लागतो. त्याच्यासाठी आम्ही असं सोल्युशन केलंय, जिथे जिथे आम्ही हे सिंक लावतो ना तिथे ना मी एक हे लावतो, एक आहे ना मी तुम्हाला दाखवतो, एक आहे ना आपलं स्टेनर वॉल म्हणतो आपण त्याला. तुम्ही तिकडे बघत असाल, हा जो आहे ना हा स्टेनर वॉल लावलेला आहे आम्ही. हा स्टेनर वॉलचा फायदा काय आहे, जो पण कचरा येतो तर स्टेनर वॉलचा फायदा काय आहे ना, जो पण कचरा लाईनमध्ये येतो ना तर त्या वॉलमध्ये जाऊन अडकतो आणि तुम्हाला एव्हरी मंथली बेसिसवर आहे ना वॉलमध्ये फक्त आहे ना एक असा बटन आहे, ते बटन फिरवलं की तुमचा तो वॉल पण क्लीन होऊन जातो आणि कचरा आपल्या सिंकमध्ये येणार नाही. आणि ह्या सिंकचा जर तुम्हाला बेटर लाईफ पाहिजे असेल, तुम्हाला लो मेंटेनन्स पाहिजे असेल ना, तर स्टेनर वॉल लावणं एकदम मॅन्डेटरी आहे. तुम्ही कधी कुठेही मल्टी फंक्शनल सिंक लावत असाल तर strainer wall is very important. So आम्ही एक्वागार्ड तुम्हाला खालचा दाखवला. आम्ही अजून पण आहे ना वरती पण एक्वागार्डसाठी एक प्रोव्हिजन करून ठेवली आहे, जस्ट इन केस त्यांना हा एक्वागार्ड नंतर फ्युचरमध्ये नको आहे तर आपण ओव्हरहेड एक्वागार्ड जो आपला रेग्युलर असतो तो पण यूज करू शकतो. हे त्यांचे अजून शटर्स आहेत, स्टोरेज शटर्स.
हा त्यांचा ओव्हनसाठी एक स्टोरेज दिलेला आहे. तिकडे एक हे आपले जे रेग्युलर गॅस पंप असतात ते. तर ह्याच्यामध्ये बराच फरक आहे. आता ह्याचं फंक्शनिंग बघाल ना, ह्याच्यात थोडासा जर्कनेस आहे ना तुम्हाला फील होणार. हे बघा, हे आणि पण हे सॉफ्ट क्लोज आहे, आपण सोडलं ना हे सॉफ्टली बंद होतं. तेच जर तुम्ही हे ह्याचं फंक्शन बघाल ना तर हे त्याच्यापेक्षा खूप जास्त स्मूथ आहे. हे असं ओपन केलं आणि हे असं क्लोज केलं. प्राइसिंगमध्ये पण बट ऑफिस खूप डिफरन्स आहे. हे अप्रॉक्सिमेट काहीतरी एक मे बी 700 800 या 1000 अंडर 1000 रुपीजच आहे. हा एक फक्त ही जी हार्डवेअरची फिटिंग आहे ना हीच फक्त ऑलमोस्ट एक ॲव्हरेज प्राइस आफ्टर डिस्काउंट पकडायला गेलात ना 4,500 ते 5,000 आहे, तर ऑलमोस्ट 4,000चा डिफरन्स आहे. पण शेवटी कसं असतं, इंटिरियरची लाईन अशी आहे की तुम्ही जेवढं साखर टाकाल ना तेवढंच ते गोड होईल. सो तुमच्यावर आहे की तुम्हाला किती खर्च करायचा आहे. हे एक टॉल स्टोरेज आहे, त्याच्यामध्ये मिक्सर ग्राइंडरसाठी ना मी हा ट्रे दिलाय, हा पूर्ण बाहेर जातो. ह्याच्यामध्ये जे मिक्सर ग्राइंडर आहे किंवा अजून तुमच्याकडे एअर फ्रायर आहे ते सगळं ह्याच्यामध्ये राहू शकतं आपलं. ॲडिशनल एक ट्रे दिलेला आहे इकडे आणि खाली अजून दोन विकर बास्केट आणि इथे हे मोठ्या ह्याच्यासाठी टोपांसाठी किंवा मोठ्या डब्यांसाठी स्टोरेज. हे जे युनिट आहे ना इथे आम्ही <coughs> एरा कंपनीचे टँडम्स टाकलेले आहेत, ग्लास टँडम. हे मोस्टली पॅन्ट्री युनिटसाठी आपण यूज करतो. आणि एक सर्टन हाईट नंतर आहे ना आपण ड्रॉवर्स टाकणं रिकमेंडेबल नाही आहे, सो आपण इथे शेल्फ यूज केलेला आहे. आणि हा अजून एक, आता हा आम्ही 18 mmचा ना एक फुल शटर, म्हणजे ह्या 7 फूट हाईटमध्ये शटर आहे. तर असे जर 18 mmचे आपले शटर्स असतील ना तर आपल्याला ना असं स्ट्रेटनर टाकणं ना खूप इम्पॉर्टंट आहे. सो हे पण एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखं आहे की असे मोठ्या शटर्समध्ये स्ट्रेटनर असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हा फुल डिग्री हिंजेस आहे. जसं तुम्ही बघाल ना इकडे ना थोडंसं फ्रीज आल्यामुळे ना थोडी जागा सफिशियंट आहे. तसं ह्याचं पण शटर्स उघडतात, ह्याचं पण शटर, पण हे आम्ही जाणून बुजून आहे ना हे 45 डिग्रीचे टाकले नाहीयेत. सो ह्याला पण 90 डिग्री हिंजेस नाही टाकलेत. हे अजून पूर्णपणे हा शटर बघा पूर्ण तिथपर्यंत जातो. सो जेव्हा पण इथे आपल्याला ऑपरेट करायचं असेल ना आपल्याला एकदम मस्त जागा इथे भेटते. आणि हा शटर असा पूर्णपणे बंद होतो. तर असं काही स्टोरेज आला आणि तुमच्याकडे जागेची थोडीशी कमतरता आहे ना तो हे हिंजेस तुम्ही यूज करा जे 90 डिग्रीपेक्षा पण फूटपर्यंत ओपन होतात. हे एक छोटीशी जी राहिलेली जागा होती त्याच्यामध्ये आम्ही इकडे झाडू लावण्यासाठी आणि ॲडिशनल थोडासा स्टोरेज केलं, लॅडर ठेवू शकतो आपण याच्यामध्ये. हे स्विच बोर्डसाठी थोडा एक एरिया पॅक केला आणि इथे पण अजून एक स्टोरेज केला. सो अशा बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या आपण किचनमध्ये करू शकतो.
सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. सकाळपासून आहे ना खूप धावपळ आहे आणि तुम्हाला माझ्या आवाजावरून वाटलं असेल थोडंसं थकलो आहे मी. तरी आहे ना थोडंसं कसं असतं ना की आता उद्या परवा क्लायंटचं सामान येईल आणि एकदा सामान आलं ना आणि त्यांना सेटल व्हायला ना बराच टाईम जातो. कधी कधी महिना दीड महिना आहे ना त्यांचं सेटलमेंटच चालू असतं सामानाचं. सो नंतर ना असे शूट करता करता येत नाही. सो आम्ही ट्राय करतो थोडंसं हँडओव्हरच्या आधीच असे शूट करून घेऊ किंवा हँडओव्हरच्या नंतर पण काही काही साईट्सवर आम्ही करतो. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. 2 दिवसापासून मी ट्राय करतोय साईटवर यायचा, पण पावसाच्या निमित्ताने शक्य होत नव्हतं. पण आज फायनली आम्ही आलो आणि मग फायनली साईट आता उद्यापर्यंत आमची हँडओव्हर होऊन जाईल. आता मी लिव्हिंग रूमचा कव्हर केला आहे, मी मास्टर बेडरूम पण कव्हर करणार आहे. तुम्ही आम्हाला नक्की कळवा की आमचा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आमचे व्हिडिओ शेअर करा. Thank you.